साकोलीत ओबीसीआरक्षण बचाव रॅली दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी बारा वाजता. स्थळ संत लहरीबाबा मठ, साकोली. आयोजक सकल ओबीसी समाज बांधव.
वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे.
बातमी ओबीसीआरक्षण संदर्भातील आहे. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीआरक्षण दिलं जाईल असा निर्णय दोन सप्टेंबरला राज्य सरकारने घेतला. या निर्णयामुळे ओबीसी समाजात वाटेकरी निर्माण झाल्याने ओबीसी समाजाला मोठा फटका बसणार आहे. या शासन निर्णयाच्या संदर्भात राज्य सरकारने फेरविचार करावा, मराठ्यांचे ओबीसीकरण थांबवावे, इंदिरा सहाणी प्रकरणात पन्नास टक्के मर्यादेची आरक्षणाची सिलिंग तोडावी, जातीनिहाय जनगणना करावी, सर्व प्रवर्गांना त्यांच्या संख्येनुसार आरक्षण द्यावे, प्रत्येक तालुका स्तरावर ओबीसी वसतिगृह सुरू करावे, ओबीसी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती त्वरित द्यावी या प्रमुख मागण्यांसाठी O B C V J N T S B C समाज बांधवांनी नऊ सप्टेंबरला साकोली सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने ओबीसीआरक्षण रॅली काढण्यात येणार आहे. ओबीसी ओबीसी समाज झोपलेला नाही तर आपल्या आरक्षणासाठी रस्त्यावर उतरू शकतो हा इशारा देण्यासाठी या आरक्षण बचाव रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली दुपारी बारा वाजता संत लहरीबाबा मठ साकोली येथून निघणार असून या रॅलीची सांगता तहसील कार्यालय साकोली येथे होणार आहे. या आरक्षण रॅलीत सकल ओबीसी समाज एकच पर्व ओबीसी सर्व या न्यायाने मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहे. तरी
उद्या होणाऱ्या आपल्या ओबीसीआरक्षण बचाव या रॅलीच्या निमित्तानं साकोली येथे दुपारी बारा वाजता लहरीबाबा देवस्थान साकोली येथे सर्व आपल्या भंडारा जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधवांनी उपस्थित राहून आपल्या समाजाची लढाई मजबूत करण्यात मदत करावी आणि सक्रिय सहभाग व्हावे. एकच पर्व ओबीसी, एकच पर्व.
तरी सर्व O B C V J N T S B C बांधवांनी मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी होऊन ओबीसीआरक्षण बचाव करण्यासाठी सहकार्य करावं अशी विनंती आयोजकांनी केली आहे. धन्यवाद.